नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर नवीन तसेच जुन्या कांद्याला काय दर पाहायला मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की या जुन्या तसेच नवीन कांद्यामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. बाबा, कुठून आले तुम्ही? नाव सांगा तुमचं पूर्ण.
नरसिंग जयसिंग इंगळे,
हां,
पिसोरे खांड,
पिसोरे खांड. कुठं आलं हे? कोणते?
तालुका श्रीगोंदा,
श्रीगोंदा तालुका, अहमदनगर जिल्ह्यातून या ठिकाणी.
अहमदनगर जिल्हा.
हां, तर काय काय घेऊन आले तुम्ही?
कांदे घेऊन आलो.
कांदा घेऊन. किती पिशवी आणली होती कांदा?
कांदा आणला त्या 20 पिशवी.
20 पिशवी. तर काय बाजार काय मिळाला आहे?
बाजार मिळाला 42 रुपये.
होय. किती महिने झाले कांद्याला?
कांद्याला 3 महिने झाले ना.
3 महिने. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी जी आहे, तर या ठिकाणी आपल्याला कांद्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर साधारणतः आज कांद्याचा जो दर आपल्याला 42 रुपये पाहायला मिळाला, तर काय समाधानकारक आहे का?
हो,
समाधानकारक आहे. तर उत्पादनामध्ये काय घट झाली आहे का, कसं काय आहे आता?
हा पावसामुळे वातावरणामुळे घट आलेली आहे.
घट आलेली आहे.
हो
तर मिळालेला जो बाजारभाव सध्या चालू आहे तो समाधानकारक आहे.
हो.
या ठिकाणी पाहू शकता, तर एक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी नवीन कांदा या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी साधारणतः 42 रुपयापर्यंत दर या कांद्यासाठी पाहायला मिळते. नवीन कांद्याचे जर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर साधारणतः आवक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याचे नवीन कांद्याचे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये. तर या कांद्यासाठी साधारणतः 45 ते 46 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, थोडेसे लहान साईजमध्ये कांदा आहे, त्याचबरोबर परिपक्व तर कमी या कांद्याची आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी साधारणतः 57 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस तेजी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी 57 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता जुन्या कांद्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 62 रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी देखील पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दर जुन्या कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळते. 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कधीतरी पाहायला मिळतो. तर साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः 30 रुपयापासून जुन्या कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवकी आपल्याला पाहू शकता. तर बदल्या मालासाठी 25 रुपयापासून बदल्या मालासाठी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस जुन्या कांद्याची कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते 1 ते 2 रुपयाचा एका दिवशी बदल या ठिकाणी आपल्याला जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 57 रुपयापर्यंत ते उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे.